खरं तर रोजच सेलिब्रेट केलं पाहिजे, पण त्यातल्या त्यात आपण तिरंगा हा तीन दिवस फडकवतो, ही खूप अ, छान गोष्ट आहे. अ, तसं म्हणलं तर इतिहासामध्ये आपल्याला माहिती आहे की बरेच अ, शूरवीरांनी लढ्या लढ्या दिल्यानंतर आपल्याला हा जो अ, स्वातंत्र्य मिळाला आहे आणि त्याला आपण खूप अ, जपलं पाहिजे चांगलं, कारण ते खूप अ, सहजासहजी नाही भेटलं. आणि त्याप्रमाणे विद्यार्थी म्हणून तुमचं काम हे आहे की आपल्याला जे शाळेचं आयुष्य भेटलं आहे ते खूप अ, आनंददायी व चांगल्या अशा वातावरणामध्ये आपण घालवावं. खेळायचंही तेवढंच आहे, त्याबरोबर आपण शिक्षणही खूप चांगलं घेतलं पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा शिकतो तेव्हा आपल्या प्रगतीचा कुठं ना कुठं पूर्ण देशाला सुद्धा फायदा होत असतो. तुमच्यासारखंच मीही सुद्धा अ, शाळेत असताना अ, असंच रांगेमध्ये बसायचो आणि स पंधरा ऑगस्टला जे अ, चॉकलेट किंवा जे आपलं काहीतरी ख आपल्याला गोड हे भेटायचं पदार्थ, तर त्यासाठी आतुरतेने आम्ही वाट बघायचो. आणि असंच आमच्याही टायमाला कोणीतरी अ, पाहुणे यायचे, ते मोठे अधिकारी वगैरे असायचे आणि त्यांना बघून आम्हालाही वाटायचं की कदाचित आपण जर चांगला अभ्यास केला, अ, चांगला आपण आयुष्य जगलो तर आपण इथपर्यंत जाता येईल. म्हणजे सामान्य माणूसही जर अशा ठिकाणी जाऊ शकतो हे मला कळालं. आणि जर मी येऊ शकतो तर तुम्हीसुद्धा अ, कष्ट करून किंवा शाळा चांगली शिकून इथपर्यंत पोहोचू शकता. अ, नक्कीच अ, आयुष्यामध्ये अ, तुम्ही जेव्हा जगता तेव्हा आपल्याला थोडंफार कधी कधी बरं वाटत नाही, कधी खूप आनंददायी वाटतं. त्यामुळं कधी खचून जायचं नाही. एखादा रिझल्ट तुमचा कदाचित शाळेमध्ये एखादा पेपर अवघड जाईल, पण अ, ते आपल्याला त्यातून शिकलं पाहिजे, कारण एक पेपरने आपलं पूर्ण आयुष्य डिसाईड नाही होत. आपले इथे शिक्षक गुरुजन आहेत, आपले आईवडील आहेत, ते खूप आपल्या आयुष्यासाठी खूप अ, मोठे असे गुरु आहेत आणि ते आपल्याला रोज शिकवत असतात. थोडंफार कधी कधी आपल्याला वाटतं की ते त्रास देतात, पण ते आपल्या आयुष्याच्या चांगल्यासाठीच आपल्याला त्रास देत असतात. त्यामुळे माझं पहिलं हेच म्हणणं असेल की आईवडील आणि शिक्षक जे आपल्या शाळेतले गुरु आहेत यांच्यापेक्षा दुसरे कोणच मोठे गुरु असू शकत नाही आणि त्यांना तुम्ही खूप अ, जपा. त्यांचं जे काही त्यांच्या अ, बरोबर तुम्ही शिकताल ते चांगलं शिका आणि पुढचा मार्ग तुम्हाला हळूहळू सापडत जाईल, कारण हे जेव्हा मार्ग दाखवतात आपल्याला तेव्हा नक्कीच आपण आयुष्यामध्ये प्रगती घेत असतो आणि उंच भरारी घेतो. मलाही असे चांगल्या आयुष्यामध्ये माझे आईवडील सा भेटले आहेत आणि शिक्षक गुरुजन वेगवेगळ्या स्तरावरती भेटले, ज्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आणि प्रत्येक ठिकाणी जसं तुमचं पहिली ते सातवी असेल किंवा दहावी असेल किंवा त्याच्यानंतर बारावी असेल किंवा पुढचं आयुष्य असेल, त्याच्यामध्ये चांगले शिक्षक भेटले, चांगले मित्र भेटले आणि त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोचलो. आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा की तुम्ही असेच चांगले प्रयत्न करत राहा. आयुष्य खूप चांगलं आहे, कुठल्याही गोष्टीला खचून जायचं नाही आणि आपल्यासोबत सगळे काही असतात, आपले आईवडील असतात, शिक्षक असतात आणि ते नेहमीच आपल्याला आयुष्यामध्ये सपोर्ट करत राहतील. त्यामुळं तुम्हाला खूप खूप पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा.